जन्म आणि मृत्यूच्या मधल्या वाटेवर आयुष्य नावाचा रस्ता पार करावा लागतो. जन्म आणि मृत्यूच्या मधल्या वाटेवर आयुष्य नावाचा रस्ता पार करावा लागतो. ही वाट चालताना दुःखाचा चढ आणि सुखाची उतार नक्कीच लागते. विषय तसा विचार करण्यासारखाच आहे. होय, विषय तसा विचार करण्यासारखाच आहे, कारण आज माझा 40वा वाढदिवस आहे. कर्माच्या बंधनातून मुक्तीसाठी येतो. कर्माच्या बंधनातून मुक्तीसाठी येतो या मनुष्य रूपात आणि रोजच नव्याने बांधत जातो, रोजच नव्याने बांधत जातो या नवीन नवीन बंधनात. उगवणारा तो नित्य नव्याने तसाच मावळतो. उगवणारा तो नित्य नव्याने तसाच मावळतो. आपण मात्र रोज नियतीचा नवा खेळ खेळतो. निर्माता तो नि अभिनेता आपण बनतो. निर्माता तो आणि अभिनेता आपण बनतो. जीवनाच्या रंगमंचावर रोजच नवा प्रयोग घडतो. बालपण तसं निरागसच जातं. बालपण तसं निरागसच जातं. 16वं वरीस धोक्याचं म्हणत स्वतःमध्येच रमत राहतो. विशीची चाहूल लागता परीकथेतील राजकुमाराची स्वप्न एकीकडे पाहतो, तर दुसरीकडे करिअर, जॉब आणि स्वतःचीच सिद्धतेची धडपड करतो. त्यावेळेस आपणच आपला डोंबाऱ्याचा खेळ खेळतो. म्हणता म्हणता तिशीपर्यंत संसार सजवण्याची नि मातृत्वाची सिद्धतेची वाट पाहतो. चाळीशीपर्यंत संसार, करिअर नि मुलं या त्रिकोणात अगदी परफेक्ट बसतो. म्हणता म्हणता संसार नि करिअरच्या रुळावरून पुढे गाडी सरकते. सुखी संसाराची धडपड नि सोबत नाती जपण्याची कसरत यातच विदूषक होऊन जातो. जबाबदारी नाही, पण आपलेपणा, जिव्हाळा म्हणून सासर आणि माहेर समतोल राखतो. ज्येष्ठांची माया आणि कनिष्ठांची छाया होताना आपण कोण हे विसरूनच जातो. स्वप्न पाहणाऱ्या डोळ्यांवर चष्मा अलगद चढतो. स्वप्न पाहणाऱ्या डोळ्यांवर चष्मा अलगद चढतो. काळेभोर दिसणाऱ्या केसांवर रंगांचा लेप लावावा लागतो. भान हरपून आपण हा संसाराचा गाडा ओढतो. आणि अचानक आठवतं, म्हणता म्हणता 40 वर्ष झाली, तो दिवस वाढदिवस असतो. घडून गेलेल्या घटनांचा चित्रपट डोळ्यासमोर फिरतो. अंतरंगात डोकावताना एक आवाज आर्ततेने ऐकू येतो, फार दमलीस तू. जगण्यासाठी आता जगून घे. स्वतःसाठी जरा हसून घे.
पाय थरथरण्याआधी फिरून घे, श्वास थांबण्याआधी तू जरा स्वतःसाठी जगून घे. सोडू नको तू तुझी तूच बांधलेली बंधनं. सोडूच नको तू तुझी तूच बांधलेली बंधनं, पण जरा स्वतःसाठी निवांत क्षण आता तू दे. मनातले राग सारे वाऱ्यावरती विरून टाक. मनातले राग सारे वाऱ्यावरती विरून टाक. मनातले द्वेष सारे अग्नीमध्ये जाळून टाक. झाले गेले विसरून सारे, रिते करून घे तुझे मन. झाले गेले विसरून सारे, रिते करून घे तुझे मन. जग जरा स्वतःसाठी, कर आनंदाची मुक्त उधळण. कुणासाठी किती करून शाबासकी किती मिळाली. कुणासाठी किती करून शाबासकी किती मिळाली. कुणासाठी किती झिजून हाती वजाबाकी किती आली. नको आता या साऱ्या निघून गेलेल्या वेळेची गणितं. नको आता या साऱ्या निघून गेलेल्या वेळेची गणितं. थांब आता थोडंसं, घे जरा श्वास निवांत. थांब आता थोडंसं, घे श्वास जरा निवांत. थकलेला श्वास तुझा तू प्राणऊर्जा त्याला दे. थकलेला श्वास तुझा तू प्राणऊर्जा त्याला दे. झिजत चाललेल्या हाडांना कॅल्शियम गोळी देण्यापेक्षा तू जरा आता तुझ्या जेवणाकडे, वेळेकडे लक्ष दे. थकत चाललेल्या तुझ्या हाडांना कॅल्शियम गोळी देण्यापेक्षा तू आता जेवणाच्या वेळेकडे जरा लक्ष दे. छंद तुझा तू जोपासत राहा. कधी निवांत क्षणी एकांतात स्वतःशीच बोलून पहा. तुझ्यातील तू जरा जिवंत करावी, चाळीशीनंतर हीच पर्वणी साधावी. होय, तुझ्यातील तू जरा जिवंत करावी आणि चाळीशीनंतर हीच पर्वणी तू साधावी. स्वच्छंदपणे श्वास घे, मुक्तपणे जगून घे. रोज मृत्यूकडे नेणाऱ्या या आयुष्याच्या वाटेवर आता उरलेल्या श्वासांसोबत भरभरून प्रेम करून घे. रोज मृत्यूकडे नेणाऱ्या या आयुष्याच्या वाटेवर आता उरलेल्या श्वासांसोबत भरभरून प्रेम करून घे. करावी आनंदाची उधळण, जगावं आता स्वतःसाठी. करावी नित्य नव्याने आनंदाची उधळण, जगावं आता जरा स्वतःसाठी चाळीशी पार केल्यावर. जगावं आता स्वतःसाठी चाळीशी पार केल्यावर. स्वरचित कविता आहे. आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही सर्व कविता माझ्या चाळीशी पार केलेल्या मैत्रिणींसाठी होती. जय शंकर दत्तगुरू.